जय महाराष्ट्र पब्लिक. सालाबादप्रमाणे या पण दिवशी तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, तर घरी आहे मी आज पण. तुम्हाला माहितीच आहे, सालाबादप्रमाणे मी फक्त संडेलाच ब्लॉग काढत असतो. इतर दिवशी थोडं कामाचा लोड असतो मित्रांनो. आज संडे आहे आणि संडेचं माहितीच असेल तुम्हाला, मी संडेला ब्लॉग काढत असतो. तर आजचाही संडे आहे. आता उठलो, आंघोळ वगैरे केली आताच. तर अजून आता काय कुठं जायचं, संडेचा दिवस आहे, कुठं घालवायचं, कसा टाइमपास करायचं ते अजून माहिती नाही आहे मला. तर बहुतेक बघू, आज पण गार्डनला जाणार आहे आम्ही. पण आज आम्ही त्या गार्डनला नाही, आम्ही दुसऱ्या गार्डनला जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. पाहू शकता घरी आहे मी, हे आपलं घर आहे मित्रांनो. नाश्ता वगैरे करून घेतो आता. नाश्ता वगैरे करणार आणि मग जरा जातो बाहेर. बाहेर गेल्याच्यानंतर समजेल कुठं जायचं कुठं नाही. घरी असलं की काय सुचत नाही मित्रांनो, कारण की घरी असलं ना की थोडंसं बोरिंग होतं आणि मग माहीत नसतं कुठं जायचं कुठं नाही. वगैरे बाहेर गेलं की बरोबर एकदम माहिती पडतं की आता आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. ते सर्व कसं माहिती आहे का, मॅनेजमेंट आपण बाहेर गेलं ना त्याशिवाय मॅनेजमेंट होतच नाही. घरी असलं की काय सुचत नाही की आता इथे जाऊ तिथे जाऊ, पण ते प्लॅनिंग केलं की प्लॅनिंग कधी सक्सेस होत नाही. आणि आम्ही खूप आठवडाभर प्लॅनिंग करत असतो की आम्हाला इकडे जायचं आहे तिकडे जायचं आहे, खूप कल्पना आम्ही करतो. पण नंतर जेव्हा संडेचा जेव्हा दिवस उजडतो तेव्हा खूप आळस येतो अंगामध्ये आणि आळस आला की मग एकदम खराब खराब वाटतं. तुम्हाला बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल घरी, तर गल्लीमध्ये पोरं ओरडते. आणि कसं माहिती आहे का, संडेच्या दिवशी खूप आळस येतो, मग लेट उठावं असं वाटतं की दिवस पूर्ण आठवडा काम करून गेलेला असतो आणि मग पूर्ण ते संडेला लेटच उठावं असं वाटतं, एकदम 12-1 वाजता उठायला लागतं. नंतर मग आम्ही बाहेर जातो, मग नंतर थोडासा टाइमपास करावा लागतो. हे संडेला बोरिंग व्हायचं नंतर एकदम फ्रेश झालं की संडेला सुट्टी त्यासाठीच दिलेली आहे की फ्रेश व्हायचं आणि पूर्ण आठवडाभर काम केलेलं असतं त्याचा एकदम थकवा घालवण्यासाठी संडेची सुट्टी असते. त्यामुळे आता संडेचा पण आम्ही आराम करणार. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. लवकरात लवकर आपल्या भावाला सपोर्ट करा. नाश्ता करून घेतो पहिला मी. आमच्या घरी नाश्त्याला काय बनवलं अजून मला माहीत नाही आहे. आज दादा पण माझ्या घरी होता, तर त्यानेच बहुतेक काहीतरी बनवलं असेल. बघतो काय बनवलं. पोहे बनवलेत, पोहे. आज पोहे खायचे. तुमच्या नावाचं लागलं का तुम्हाला शोभल का, काय बिकिनी वाली तुम्हाला शोभल का.
पाहू शकता इथं पोहे खायचा दिवस आला आता. पोहे खाऊन घेतो आणि नंतरला मग आपल्याला जायचं बाहेर. तर नाश्ता करतोय, तुम्ही पण या नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झालाय मित्रांनो. आता आता दार लावतो आणि जातो जरा बाहेर. मामाच्या घरी चाललोय, मामाच्या रूमवरती. दोन एकनाथ पण आहे, तो मागच्या ब्लॉगमध्ये होता मित्रांनो, तो आपल्यासोबत येणार आहे. तर आता कुलूप लावून जातोय बाहेर. ओ क्या
अरे हा भाऊ, या आतमध्ये.
काय करतोयस?
नको ब्लॉग बनवू इकडे.
क्या
कसे कोपऱ्यावर ब्लॉग बनवू?
मित्रांनो पाहू शकतो इकडे आम्ही चाललोय आता. आलोय राजावाडी गार्डनला. एकाच्या घरी गेलो, एकाला बोलवला आणि आता बाहेर आल्याच्या नंतरला मग आम्ही ठरवलं आता सर्व गार्डन फिरलो. आता राजावाडी गार्डन आहे, तिकडे एकदम म्हणजे सायलेंट जागा आम्ही शोधत होतो मगासपासून आणि एकदम सायलेंट जागा भेटल्यानंतर इथं आम्हाला राजावाडी गार्डनच आठवलं. आम्ही आता आलोय राजावाडी गार्डनला. इकडे पाहू शकता एकदम सायलेंट जागा आहे, खूप सायलेंट जागा आहे इथं. जास्त आवाज वगैरे काय नाही आहे. पाहू शकता मित्रांनो आम्ही आलो गार्डनला आता आणि मस्त असं गार्डन एकदम. इकडं सुरत एकदम सायलेंट जागा आहे इथं खरं म्हटलं तर. आणि सायलेंट म्हणजे आता गार्डन म्हटलं तर पोरांचा तर आवाज येणार थोडा, तरी पण थोडंसं जो आपण मागच्या रविवारी गेलेलो त्या गार्डनला त्याच्यापासून तर चांगलंच आहे, एक नंबर. पाहू शकता मित्रांनो आपले फॅन्स लोक आपल्याला भेटले.
भाई भाई को सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो,
अजून बस कुठं राहता रे तुम्ही?
शेयर करो. रामनगर
रामनगर कुठे आहे?
ठीक है, राजोट हॉस्पिटल के बाजू में.
इधर ही रहते हो?
हाँ, Love you guys all.
ठीक आहे, चलो bye. तर मित्रांनो पाहू शकता इकडं व्हिडिओ शूटिंग करायला गेले तर त्याला असंच फॅन्स भेटत. काय कसं वाटतं तुला?
एकदम मस्त, एकदम झकास, फंटास्टिक.
हा मी जो घाबरलो पहिल्यांदाच पोर आली तर भेटायला, ब्लॉगर ब्लॉगर करत ओरडत. खूप मस्त सायलेंट जागा इकडं, मस्त वाटतं एकदम, पाहू शकता. तर थोडी आम्ही सायलेंट जागा भेटतो इकडे, आम्ही शोधणार आहे सायलेंट जागा. इकडे कसे लोकांचे मीटिंग, हां तिकडे जायचं, चल तिकडे जाऊ.
तिकडे चल, तिकडे
तिकडे लोकांची कशी मीटिंग वगैरे होत असते गार्डनला, सायलेंट जागा आहे म्हणून.
लवर्स पॉइंट आहे, लवर्स पॉइंट.
हां लवर्स पॉईंट पण आहे, पण पहिले लय असं इकडे, आता जरा कमी आहे. इकडे गार्डन खूप वाढलीत म्हणून इकडे लय मजा यायची.
मेरा काय घाबरला पोरं ओरडायला लागली तर तवा. हा तर पाहू शकता इथं आम्ही गार्डन आलोय आणि खूप मस्त एन्जॉय करतोय आम्ही गार्डनला. खास करून आम्ही साईड जागा बघूनच आलोय गार्डनला. रील्स बनवण्यासाठी आलेलो आम्ही त्या गार्डनला आणि रील्स तर आम्ही एकदम बनवलेलेच आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता गार्डन एकदम खूप मस्त आहे आणि एकदम सायलेंट जागा आहे. आम्ही घरातून येतानाच ठरवून आलेलो की सायलेंट जागा जिथं असेल तिथंच फक्त जायचं आहे आपण. आणि मग आम्हाला आठवलं की ह्या लायन्स गार्डनपेक्षा राजावाडी गार्डनमध्ये एकदम खूप मस्त असं सायलेंट जागा असते. इथं फक्त कावळ्यांचा आवाज येतो, गाडीचा बिडीचा कुठला आवाज नाही आहे. आणि इकडं लोक पोरांना एका साईडला खेळण्यासाठी, इकडे व्यायाम करण्यासाठी आणि खास करून मोठ्या वयस्कर लोकांना आरामास्पद असं गार्डन आहे इकडं. आता म्हणजे आम्ही तर सायलेंट जागेवरती आलोय आणि खूप मस्त एन्जॉय करतोय. धन्यवाद. हे काय करतोय रे?
अरे रील्स बघतोय, रील्स बनवायचे आहेत ना आता.
मस्त वाटतंय का गार्डनला येऊन?
हो.
खूप मस्त वाटतंय मात्र इकडं बसायला. तर काय सांगू तुम्हाला, रील्स पण आम्ही खूप बनवल्यात आणि खूप म्हणजे आता आम्ही आनंद लुटतोय की रविवारचा तुम्हाला सांगितलं होतं मगाशीच मी, बॅकग्राऊंडला आवाज लय आता, कारण की आम्ही मगाशी सायलेंट जागेवरती आता जरा इकडं आलोय. हा बघा, नुसता गार्डनला फिरायला आलो मित्रांसोबत तरी मोबाईल बघायची सवय जात नाही. मोबाईलला तर अगदी वाटोळा लावून टाकलंय सगळं. काय सांगू तुम्हाला. एक या काय मोबाईल बघत बसतोय रे का? चल की चल दुसऱ्या जागी जाऊ. आता कुठं यायचं?
तिकडे चल आपण रेग्युलर बसू तिथेच ना.
तिकडं तिकडे जाऊन आलो आपण, लहान पोरं तिकडे जाऊ असं.
त्या साईडला, त्या गार्डनला चल. त्या साईडच्या गार्डनला चल.
गार्डन एकच आहे रे. इकडे पाहू शकता मित्रांनो, लोक कशी आराम करत आहेत.
तिकडे
हा तिकडे पण झोपले. तर गाईज खूप फिरलो आम्ही, खूप मस्त मज्जा केली इकडं, आराम केला आणि आता वेळ आले घरी जायची. घरी पण कामधंदा आहे, दिवसभर नुसतं काय फिरून चालत नाही हो. एका फोन ठेव की नाही का काय. मित्रांनो आता गावाला जायचा सीझन आला आहे, गावाला जाऊन तिकीट पण बुक करायचे कोकणात जायला. आता सण येतोय आपला शिमगा, होळी आहे बाय होळी, शिमग्याला गावाला जायचा. मित्रांनो कोकणात हा शिमगा म्हणजे शिमगाच. जर तुम्हाला शिमगा जर बघायचं आहे तर तुम्हाला कोकणात आल्याशिवाय शिमग्याचं काय समजणारच नाही. म्हणजे त्यामुळं जर शिमगा बघायचं आहे तर फक्त कोकणातच यायला लागणार तुम्हाला. तर जायचं आता कोकणामध्ये पण एक कधी जायचं ठीक आहे, 25च्या अगोदर झाला पाहिजे भावा.
25 तारखेला.
शिमगा आहे शिमगा.
मी तर 20 तारखेलाच जाणार आहे.
हा,
मी तर 20 तारखेलाच जाणार आहे.
तिकीट बुक केलीस का?
हो हो,
नाही केलीस अजून. कुठे केलीस तिकीट बुक? करू की आपण, करू करू.
काढायचं करू की आपण तिकीट.
हा,
तिकीट काढू की आपण.
कधी करायचं?
जाऊ उद्या, जाऊ उद्या.